शहरातील गल्लीबोळात घरोघरी मित्रमंडळे, स्थानिक संस्था, राजकीय पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रमांद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी चौकात सकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचा 10 जोडप्यांनी पारंपरिक कपड्यात दुग्धाभिषेक करण्यात आला. सायंकाळी 6 वाजता भगूर शहरातील पारंपरिक देशातील महिलांच्या वतीनं शिवपाळणा गाण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवाजी महाराज यांचे महाआरतीचा कार्यक्रम व मराठी गाण्यांची संगीतावर हजारो जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी शहर दणाणून गेलं. शिवशक्ती मित्रमंडळ आयोजित शिवाजी यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला होता. त्यांच्या शिवशक्ती मित्रमंडळाचे संयोजक काकासाहेब देशमुख यांनी पुष्पहार अर्पण केला. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्यास शिवशक्ती मित्रमंडळाचे यश रजपूत हस्ते अर्पण करण्यात आला. कार्यक्रमास भगूर शहरातील आजी माजी सर्व नगरसेवक, सर्वपक्षीय शहर प्रमुख यांचा सत्कार करण्यात आला. आमदार सरोज आहेर, माजी नगरसेविका जयश्री देशमुख, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, विक्रम सोनवणे, प्रसाद आडके, फरीद शेख, भाऊसाहेब गायकवाड, प्रमोद घुमरे, पद्माकर शिरसाट, प्रशांत कापसे, शिरीष देशमुख, नितीन काळे, निलेश जगताप, सचिन देशमुख, राकेश चव्हाण, अक्षय देशमुख, संजय पोटिंदे, संतोष देशमुख उपस्थित होते. तर आंबेडकर चौकात माजी नगराध्यक्ष भारती अनिल साळवे व वंचित बहुजन शहर अध्यक्ष साधना सुनील साळवे, रिपब्लिकन शहर अध्यक्ष अजय वहाणे, शिवसेना शहर अध्यक्ष विक्रम सोनवणे मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.